लोकप्रिय आणि महागडी लॅम्बॉर्गिनीची सगळीकडे चर्चा सुरू असते. प्रत्येकाचं स्वप्न असतं की त्याने आयुष्यात एकदा तरी लँबॉर्गिनी कार घ्यावी. या कारना हायस्पीड कार सुद्धा म्हटलं जातं. सध्या अशाच एका मराठी तरुणानं लँबॉर्गिनी कार खरेदी केली, पण ही कार इतर लँबॉर्गिनी कारपेक्षा हटके आणि वेगळी आहे. तुम्हाला अशी लँबॉर्गिनी कार कुठेही सापडणार नाही. तुम्हाला वाटेल या लँबॉर्गिनी कारमध्ये काय खास आहे, तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ नीट पाहावा लागेल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच viral होतोय. त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या viral व्हिडिओमध्ये तुम्हाला एक तरुण दिसेल आणि हा तरुण लँबॉर्गिनी कारवर झाकलेला भगव्या रंगाचं कापड उचलताना दिसतोय. जसा तो भगव्या रंगाचं कापड उचलतो तेव्हा आपल्याला सुंदर लँबॉर्गिनी कार दिसते. ही कार सुद्धा भगव्या रंगाची दिसते. या लँबॉर्गिनी कारवर छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर प्रतिमा साकारली आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेखाली जाणता राजा असं लिहिलंय. ही लँबॉर्गिनी कार पाहून तुम्ही थक्क व्हाल. पुन्हा पुन्हा लँबॉर्गिनी कार तुम्हाला पाहावी असे वाटेल. त्यानंतर हा तरुण महाराजांच्या प्रतिमेवरून हात फिरवतो. शेवटी व्हिडिओत दिसतं की महाराजांची प्रतिमा साकारलेला भगवा झेंडा घेऊन हा तरुण कार चालवताना दिसतोय. ऑफिशियल बी निवा या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये इंग्रजीत लिहिलंय, World's first Lamborghini with Chhatrapati Shivaji Maharaj. या व्हिडिओवर अनेक युजर्सने प्रतिक्रिया दिल्यात.